आईच्या गावात.
सावकाश सावकाश सावकाश. कशाला बडबड बडबड बडबड? खरं टेकला?
आई शपथ, मी काय खोटं सांगतोय? तर मित्रांनो जस्ट आपली आंघोळ झाली, आता फ्रेश झालो आणि जस्ट आरशात असं वाकून बघितलं तर मॅडमनी मला भाजलेली दिसते.
<laughs> एक मिनिट थांबा, असं सरळ करा, हे असं दिसतंय.
झोमतरी म्हणते मला, झोमतंय काहीतरी.
थांबा आपण लावूया ॲलोवेरा लावूया.
हे तर लाल लाल झालंय.
जाऊ मी?
नाही राहत आले तर
जेवून जा. Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टकाटक ना? होप्स सगळे टकाटक असतील. सो सकाळचे नऊ वाजले आणि अजून हे आमचे उठले नाही आहेत. सो बघूया त्यांना, आता उठूयात. अरे उशी वगैरे घेऊन काय आलं? नऊ वाजले तरी अजून उठलात नाही.
अरे
काय काय होत? ताप भरलाय?
ब्लॉग चालू केलं,
काय झालं अजून उठलात नाही? माझी आंघोळ पण झाली. काय वाटतंय अजून बरं नाही वाटत आहे?
गार गार वाटतंय.
सुजलंय चेहरा, सुजलाय चांगलाच.
मुद्दाम ब्लॉग चालू केला ना.
नाही नाही
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये.
तुमचा आवाज असा का झालाय?
<laughs> सो आज थोडा आवाज जास्तच बसला आहे, तब्येत थोडीशी अजून डाऊन झाल्यासारखं फील होतंय मला, बट ठीक आहे. शेर अभी भी जिंदा.
चला मी तुम्हाला स्टीम देते.
स्टीम हे काय असतं स्टीम?
मी काय विक्स टाकायचं त्याच्यात पाण्यात, गरम पाण्यात, आणि ती वाफ.
अरे वाफ देते म्हण ना, स्टीम बिम.
हा मग तेच ते वाफ घ्या, मग बरं वाटेल, मोकळं होईल जरा.
बर बर,
बस काय नाही, बरं वाटेल, जास्त नाही टाकायचं.
हे झुमतं ते कशाला आधी
उठा उठा उठा, होय उठा. हे काय आणले मी. लवकर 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 लवकर. इथे ठेवते.
बेडशीट जळणार नाही ना?
नाही जळणार. हे घ्या,
काय करू, वीस टाकायचे ते
टाका. हम्म
गार होईल तोपर्यंत. चमच्याने टाकू.
हम्म
वाव, मस्त आहे ते मॅगी सारखं.
घ्या लवकर,
अरे हो
ते जाईल ना तर मग काय फायदा गार झाल्यावरती.
जा,
घ्या, जास्त घ्या जरा.
बस झालं. झोमतं ते, कडू कडू आहे.
नाही झोंबत, टाका पाण्यातच तसंच.
काय करायचं, नाकानं ओढायचं का तोंडानं?
हम्म तोंडानी दोन्ही.
बस ना, काय तोंडात करपट होतेस माझं झालं.
नाही अरे एवढंसं कसं घेऊन चालेल? असू दे, घ्या अजून.
झोमतंय ते.
नाही नाही झोंबत.
नाक आणि तोंड उघडं ठेवा, जोरात श्वास घ्या, असं घाम येऊ दे पूर्ण. मस्त वाटतंय ना?
हे गुदमरायला होते.
नाही वाटत ही नाही गुदरम गुदमर गुदरम
गुदरमाला नाही, गुदमरायला होते.
आहे अजून आहे, कप सगळा बाहेर पडेल. आहे वाफ घ्या.
झोमतय ते काय?
नाही झोंबत, तो एवढूसच टाकलाय. वरच्या वरती घेताय की काय?
नाही, ये बघायला इकडे इकडे बघायला.
<laughs> हे अशा मी किती वाफा घेतल्यात. हे काय एवढूस आहे. हे तीन टाइम घ्यायला पाहिजे, तो सगळा कफ बाहेर निघेल, सर्दी मोकळी होईल. झालं?
तुम्ही डॉक्टर का नाही झालात?
व्हायला हवी होती.
हम्म म्हणजे अख्ख्या सगळ्या डॉक्टरांची इज्जत पाण्यात गेली असती.
आहे अजून, आहे अजून. अरे घ्या ना, हे बघा ही काय एवढी वाफ निघते. घ्या,
ती दिसते फक्त माझ्या तोंडात नाही झालाय.
जाईल जाईल. एकदम खाली घ्या ना तोंड, असं एकदम टोपाला थोडंसं <laughs> लागलं पाहिजे तोंड, असं घ्या. <laughs>
असं करपटलं की नाही
हे बघा असं असं एकदम घ्या खाली. हम्म
आईच्या गावात.
सावकाश सावकाश सावकाश. कशाला बडबड बडबड बडबड? खरं टेकला
हम्म, आई शपथ, तुम्ही काय खोटं सांगतोय बघ.
बरं. तोंड धुवा पटकन गार पाण्याने.
तर मित्रांनो जस्ट आपली आंघोळ झाली, आता फ्रेश झालो आणि जस्ट आरशात असं वाकून बघितलं तर मॅडमनी मला भाजलेली दिसते.
<laughs> एक मिनिट थांबा, असं सरळ करा, हे असं दिसतंय.
झोमतरी म्हणते मला, झोमतंय काहीतरी.
थांबा आपण लावूया ॲलोवेरा लावूया,
हे इतर लाल लाल झालंय. आता ते फोड येईल काय मोठा, असं एवढा होल आला ना.
लावूयात नाही थांबा
काय लावतीस तू?
ॲलोवेरा
त्याच्यानं काय होतं?
बरं वाटेल जरा.
थंडक पडते. अरे यार पावडर लावली होती मी.
पावडर महत्वाची आहे का ते डाग महत्वाचे?
अरे
सारखं लावत मगाशीच लावायला आलं
आता ते फोड आलं तर कसं दिसेल माझा असं चट्टा?
ते फोड येणार असं वाटतंय, वाटतंय असं येईल, डाग जाईल.
डाग गेला पाहिजे तो, डाग जाईल ना, गेला पाहिजे, नाही तर समोर तोंडावर. तुम्ही काय करता इकडे? हम्म तरी म्हणतोय घमघमाट कसला येतोय. फवे, आज फवे भेटणार आम्हाला खायला. आजारी पडले, रोज रोज आजारी पडायला पाहिजे म्हणजे रोज रोज फवे खायला मिळतील, उपमा भेटेल.
गरम आहेत, गरम आहे, गरम आहे.
शेव आणि लिंबू आहे का?
नाही
नाही.
फवे एक नंबर झाले का मॅडम, एकदम टवका
जरा पाणी प्या.
टवका पोहे, अगदी तोंडाजवळ पाणी पोहे, बाप रे. संत महाराजांची पण एवढी सेवा होत नसेल आज जेवढी माझी होते. मॅडम जेवायला काय बनवत आहे स्पेशल?
ओळखा पाहू.
ओळखा पाहू.
<laughs> सगळं स्टॉप झालं त्याचं.
बटाटे, शेंगा आणि खाली काय आहे ते?
तेच सांगते काय असेल.
हरभरा, चना. आज घोडे को चना खिलाया जाएगा.
त्या मशीनमध्ये जरा कम्फर्ट टाका ना.
कुठल्या मशीनमध्ये? सो गाईज आता वाजले संध्याकाळचे चार आणि मम्मी आली लेकाला बघायला. लेकाला भरला होता ताप, तर आली डबा घेऊन. काय आणलं पिशवीत ना?
काय नाही रे का?
नाही मी रिकामे डबे घेऊन आली. काय करायला आता? मला वाटलं काहीतरी खायला घेऊन आली लेकाला.
काय हवंय तुला? मग हवाय काय तर सांग.
एवढ्या लांबनं आलीस,
लांब.
चार कोसांना लांबनं आलीस, त्याच्यामुळे मला वाटलं काहीतरी घेऊन आशील लेकाला. सो गाईज आम्ही आता चाललोय मम्मीला घेऊन फिरायला खाली पार्किंगमध्ये. मम्मीने अजून पार्किंग खाली बघितलं नाही. सो गाड्या कशा लागतात, कशा पार्क होतात त्या तिला दाखवतो.
इकडेच आहे, इकडेच आहे.
हा
आणि मॅडमना गाडी चालवायची ॲक्च्युली, सो त्याच्यासाठी मॅडम पण निघाले गाडीची चावी घेऊन.
बाहेर ठेवलाय.
आणि मी काय करतो तोपर्यंत मी कॅरम खेळतो.
नाही, आपण दोघं जायचंय.
नाही नाही तुम्ही गाडी चालवा, चला. सो गाईज मॅडम आता तीन चार राऊंड मारले नाही तर, आणि आता आपण नवीन एक आयडिया लॉन्च केले. मी यांच्यामागून ही गाडी घेऊन जाणार आहे आणि मॅडमना जरासा गाड्यांसोबत चालवायचं आहे, गाड्यांच्यामध्ये रोडवरती. सो आता आम्ही चाललो आहे. सो तुमची चावी द्या ना आम्हाला.
पेट्रोल आहे का?
पेट्रोल आहे की नाही तर मीच राहीन घरी रोडवर, घरी म्हणतो रोडवर. राजेची टाकी फुल असते.
हेल्मेट दे मला.
चला. <laughs>
आता कशी
काय नाही होत, ब्रेक हातात आहेत ना दोन्ही.
दोन्ही नाही, एकच घेतले.
हां दोन्ही ठेवायचे. चला काय नाही होत, चल तू.
नाही, मला खाली गेलं ना.
ब्रेक पाय टेकत टेकत चला, पाय टेक नको, काल चालू राहू दे गाडी, पाय टेकत टेकत चालायचं, ब्रेक हातात ठेवायचा, हां ॲक्सिलेटर नाही द्यायचा.
मी बंदच करते, बंद.
जाऊ दे काय होत नाही, बिंदास, फक्त ब्रेक दाबायचा. चल व्हेरी गुड. असं ब्रेक ब्रेक, हां ब्रेक हातात ठेव, brake. So guys finally madam लागलेत रस्त्याला आता. बिंदास चला, काय होत नाही. काय झालं, पाखरू गेला?
करायचं हँडल झाला
तिथंच तो हँडल लॉकला तिथे चावी प्रेस करायची आणि लेफ्ट साईडला फिरवायची. मग झालं ना, आता उद्यापासून न्याल ना क्लासला गाडी.
तिथपर्यंतच, त्याच्या पुढे कुठे गेले?
आज आम्ही बनवणार आहे गुलाबजामुन, कारण की उद्या आहे रक्षाबंधन.
रक्षाबंधन.
सो असं माझ्या तोंडाला असं गोड लागलं पाहिजे ना काहीतरी. सो त्याच्यासाठी बनवण्यासाठी खास मॅडम आणि आपले कुक दीदी,
हम्म हम्म
स्पेशल कुक.
तर या दोघी बनवणार आहेत गुलाबजामुन आत्ता लगेच. मी त्यातले दोन टेस्ट करून बघतो, चांगले झाले तर ठीक,
नाही नाही, उद्या उद्याच उद्याच
हे ते आता ठेवले की उद्याला व्यवस्थित होत.
नाही टेस्ट केली पाहिजे, नाही तर उद्या कसं, उद्या मग मी परत तोच तो
टेस्ट आता लगेच कशी होती?
उद्या मस्त लगेच तुम्हाला असं दाखवणार.
गुलाबजामुन तोंडात काढून असा मारीन, मग रक्षाबंधन वा वाईट होईल सगळं. म्हणून
राख्या कधी आणणार?
अयो, राख्या कुठे आणले?
हे एक काम कर, सोनाराकडे जा, त्यांच्याकडे भेटतात राख्या चांगल्या चांगल्या, चांदीच्या राख्या भेटतील.
चांदीच्या बघू ना बघू.
चांदीच्या का? मी सोन्याच्या ठरवलेल्या, सोन्याच्या
हं
चालेल.
ठरवलेल्या.
नको, नाही मला नाही आवडत ते, मला फक्त चांदीची घेऊन यायची.
मी ऑर्डर पण तसे ते देऊन ठेवले.
मग कधी येतील रक्षाबंधन झाल्यावर?
हा.
सो गाईज फायनली मॅडमनी घेतले ना गुलाबजाम बनवायला. पण आता गुलाबजाम बनवणं खूप इझी झालं, डायरेक्ट रेडी पावडर, नाही टेन्शनच नाही.
हम्म.
हे काय दूध दूध का पाण्यात मिक्स करतात ना?
हम्म. दुधात पण करतो.
हां का, पण ते असे स्मूथ स्मूथ झाले पाहिजेत, नाहीतर घरचे गुलाबजाम म्हणजे टेन्शन.
नाही नाही चांगलं, म्हणून तर दुधात करते ना.
घरचे गुलाबजाममध्ये मध्ये आतमध्ये चावा मारला की आतमध्ये पावडर लागते, म्हणून नको वाटतं. तर रेडीमेड आणलेले चांगले.
नाही चांगलं.
मग बघ आज जर का गुलाबजाममध्ये पावडर सापडली आतमध्ये चावा मारल्यावर, तर उद्या रेडीमेड गुलाबजाम तुम्ही एक किलो आणून द्यायची मला.
हम्म. हम्म. मग एक किलो डाएट आहे.
मग का मी हळूहळू खाईन ना रोज एक एक. हात धुतले का?
नाही. <laughs>
ए दीदी ये की, तुझं काम आहे ते.
हो, बहिणीने करायला पाहिजे, मी का करते?
<laughs> लवकर कळलं.
मी नाही, मी ठेवते आता. तिथे वाटी ठेवली बघा तुपाची.
कसली वाटी?
तुपाची,
तूप कशाला पाहिजे?
तेलापेक्षा तुपाचे गोळे करते, तूप लावते.
हम्म, तुपाचे गोले. आज काय खरं नाही बाबा, नवऱ्याला एकदाच एक साथच सगळं खायला तुपाचं भारी भारी गुलाबजाम. सहा महिने लग्न झाले पण सहा महिन्यात पहिल्यांदा काहीतरी गोड बनवते माझ्यासाठी. बापरे, जाऊ दे रक्षाबंधनच्या निमित्तानं तेवढं तरी.
हम्म.
दीदी तिकडं बसली निवांत, तिथं कधी आयुष्यात अपेक्षाच नाही करू शकत मी दीदीकडून.
हम्म.
आहे का? सो गाईज फायनली आपला पहिला गुलाबजाम बनायला चाललाय. गोल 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 गोल. ए छोटा नाही पाहिजे, मोठा पाहिजे एकदम.
फुगतील ना ते ह्याच्यात पाकात.
हां फुगतील? तुम्ही बनवलेत म्हटलं फुगणारच ते आता. तुमच्यापेक्षा जास्त नको फुगू दे म्हणजे झालं.
माझे असे जास्त फुगतील.
गोल होतात ना की भारताचा नकाशा होतोय.
चाळीस करायचे, त्याचे चाळीस व्हायला पाहिजे.
हां काय असं काय नाही, एक एकच खाऊ पण चांगलं खाऊ.
हम्म, पण ते मग जास्त मोठे होतील, एकदम असे फुगतील.
हां काय तुम्ही फोकस क्वांटिटीवर नका करू, क्वालिटीवर करा.
क्वालिटी आता क्वालिटी काय ती ऑलरेडी त्यांनी तसंच दिलंय.
का भाग्यश्रीवरून का आणूया?
अहो तुम्ही येईपर्यंत होतील. कधी याल कधी कराल, झाले करून.
आले तुम्हाला तर माहिती माझं काम किती फास्ट असतं.
सोपं काम तुम्हाला सांगते तर नाही करत.
घ्या, जा तुम्ही पाक करा काय ते.
तुला गोल येतील काय? नाही तर काजूकतरी करून ठेवशील.
ते लावा आधी, आधी लावा हे होईल.
माझा प्लॅन होता उद्या काजू कतली आणायचा आणायचा, पण आता तुम्ही हे बनवलंय. मी असं
आणू
काजूकतली
ठरवलं.
शकता.
नको, ते हल्दीरामचं आपलं काय ते वडी,
ए चल
मेवा बाई
हां मेवा बाईट्स घेऊन ये, मेवा बाईट्स.
नाही, हे जास्त मोठे होतील. तुम्ही काय एवढे मोठे करताय?
नाही बरोबर आहेत, तेवढेच
हे बोलतात
नाही
पाहिजेत.
अजून मोठे करा.
चल, एवढे मोठे काय?
ए मोठेच पाहिजेत, असू दे क्वांट.
प्रत्येक नको, नाही होणार रे
नाही होतील, नाही होतील बरोबर. अहो होतील.
अरे होतील.
जास्त. हे जर उद्या जास्त मोठे झाले ना मग सांगते.
हा मग तुम्ही मग तुम्ही खाऊ नका बस.
हां ते उद्याच बघू आपण. तू नको ते आहे ते तेवढी साईज बनव. तू परत बारीक बनवलं, हिन बघ केवढासा बनवला.
ए एवढेच गोळे बनवतात, तू बघ आता याचे उद्या केवढे एवढे मोठे.
अरे आपल्याला गावठी नाही बनवायची आहेत.
नो not never, मी नाही, मी सांगते तसंच.
तुझा आतमध्ये जा बस, उठ.
मी नाही.
आपले मोठेवाले आपल्याकडे ठेवा. आता तुला दाखवतो बघ,
सगळ्यांना इथं पाठवेन, बघायचंय तुला. वास जाऊ दे फक्त त्यांना. उद्या बघा तुम्ही हे,
प्रत्येक गुला ह्याला लावा
तुला देणारच नाही मोठेवाले.
उद्या हे बघा कसे होतात ते.
मग वास येईल. काय झालंय?
तिचा गळा बघ, पाकिस्तानचा नकाशा आलाय.
ए जा बाबा, हे फाटणार आहेत सगळे, फुटणार आहेत.
नाही फुटणार. जाऊ मी?
नाही राहत आले तर जेवून जा, नाश्ता बिष्टा करून जा.
जेवून जा,
नाही जाते गुलाबजाम खाऊन.
जा तुम्ही पाकाची तयारी करा.
त्यासाठी राहायला लागेल आता उद्यापर्यंत.
चला पटापट पटापट, फास्ट झाले पाहिजेत गुलाबजाम.
अहो नाही, हा आता फाटतील ते.
आता ह्या परत मला बोलवतील मग होत नाहीये तुम्ही या.
काय दिदी हे केवढंच आहे बघ.
ए नाही, तू बघ आता उद्या हे बघ किती छान असते, मीडियम आकाराचे होणार. तो एवढा गुलाबजाम असतो का कधी?
तेवढंच खायचे, एवढी एवढीशी काय
ते म्हणजे असं वा मी चार गुलाबजाम खाल्ले वा असं होतं ते. मी
आम्ही
हे हे तुमच्या डाएट,
दोनच खाल्ले.
आम्ही क्वालिटीवर फोकस केला, क्वांटिटीवर नाही.
हे डाएटसाठी तुम्हाला.
नाही.
सो गाईज फायनली आपल्या इकडे गोळे तयार झालेले आहेत.
सुरीने काढा.
हा
हम्म आवाज आला
माझ्या घशात गुलाबजाम तयार होत आहेत ना, म्हणून घसा वळवळतोय जास्त.
काढा आहे सुरीने उरलेला.
काय करू, कापू?
हे काढा उरलेला.
हम्म कापा. कशात बनवते तुम्ही? तुपाचा वास काय येतोय मला की?
तुपातच तुपातच बनवते.
हा ओ मॅडम, दुष्काळात तेरावा महिना तुपात?
हो.
अहो तेलात तळा. ए डुबुक डायरेक्ट तुपातच उडी. हा
फाटत नाही ना?
पहिले बारीकच टाका. दीदी बारीक खाणार आहे. कर पवले काळे पडले.
अरे गॅस कमी करा ना,
अरे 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 ये क्या हुआ?
हा तेल जास्त तापला.
हम्म.
झाले ते दीदीच्या चेहऱ्यासारखे.
थांबा ना, हे तिकडे वाटवायचे.
<laughs>
बघणार आहेत व्हिडिओ सगळे.
हे काळे कसे काय झाले ते?
आम्ही खाऊ.
लय काळे काळे झाले बघ. ती बोरं झाले, दिवाळीत बोरं बनवतात ना, बोरं काही तुम्हाला माहिती आहेत काय? बोरं दिवाळीत बघा फराळात बोरं असते ती काळी काळी, तशी झाली ती. आणि जर कधी फुगली नाही साखरेच्या पाकात की तुम्हाला दोघींना बघ अशा असा
फुगणार
ए चल, मी माझं ऐकलंच माझं ऐकलंच नाही.
गरम फुगवतो.
मी सांगत होते ना, त्यासाठी माझं ऐकायचं.
फुगणार फुगणार
साखरेच्या पाकात वेलची का टाकली तुम्ही?
वेलची टाकतात.
हां काय, थोडी बदाम पावडर पण टाकायची. सो गाईज फायनली इकडे आपले गुलाबजाम रेडी झाले आहेत. आता फक्त फुगायचे बाकी आहेत. ते आत्ता जस्ट पाकामध्ये त्याला असे डुबवलेत. सो आता थोड्याच वेळात ते तयार होतील, खाण्याच्या लायकीचे बनतील ते. आता ते गोड आहेत, कडू आहेत, कसे आहेत ते देव जाणे. सो गाईज पहिला गुलाबजाम बाईट.
शिजू दे तरी त्याला, सोप तरी होऊ दे.
हम्म मग टेस्टी झाले.
हम्म.
हम्म फक्त सकाळी कळेल इफेक्ट.
आहेत का मऊ मऊ झाले?
सो गाईज गुलाबजाम झाले बनवून. आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो bye bye, take care, bye.